तर आजचा दिवस लय खास होता, कारण की आज जायचं होतं आपणाला गवळेवाडीला. तर तुम्ही म्हणशीला गवळेवाडीला कशाला, तर धन्याची दुर्गा माता आणायची होती, त्याच्यासाठी आम्ही चाललोय. आम्ही गाडीत बसलो आणि चाललो गवळेवाडीला. जाताना अशी मजा पण येत होती आणि त्यात म्हणजे आतुरता पण लागलेली. अंतरीतनं जाताना विवासा खतरनाक मध्ये जाता, पावसामुळे सगळीकडे हिरवळ पसरलेली होती. तिथं 5 मिनिटासाठी थांबलेलो होतो. मग आम्ही वाकुर्ड्यात पोहोचलो आणि गवळेवाडीला जायला चालू केलं. मग आम्ही वाकुर्ड्याच्या खिंडीतनं जायला लागलो. वाकुर्ड्याची खिंड सोडली आणि आम्ही पोचलो गवळेवाडीत. तुम्हाला आमची दुर्गा माताची मूर्ती दाखवतो.
वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.